तर नमस्कार मित्रांनो, एक नंबर जॉब अपॉर्च्युनिटी घेऊन आलोय, work from home job opportunity. खूप लोक मेसेज करतात की work from home job opportunity घेऊन या, तर आज मी त्यांच्यासाठी work from home job opportunity घेऊन आलोय. जोश टॉकमध्ये ही जॉब अपॉर्च्युनिटी असणार आहे. तर मित्रांनो, कसलाही विलंब न करता डायरेक्ट व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी आपण या व्हिडिओमध्ये कोणते कोणते पॉईंट कव्हर करणार ते पाहूया. तर जे की मेन पॉईंट्स असतात, जॉब प्रोफाईल काय आहे, जॉब टाईप काय आहे, एज्युकेशन काय लागणार आहे, सॅलरी काय असणार आहे, जॉब लोकेशन काय असणार आहे, इम्पॉर्टंट डेट्स काय आहेत, सिलेक्शन प्रोसेस काय राहणार आहे, त्यासोबत रोल्स आणि रिस्पॉन्सिबिलिटीज काय असणार आहे, स्किल काय रिक्वायर आहेत आणि अप्लाय कसं करायचं आहे. या व्हिडिओमध्ये आपण या सर्व गोष्टी पाहणार आहोत. त्याआधी जर तुम्ही आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण आपण डेली इथं जॉबच्या व्हिडिओ टाकत असतो, जॉब अपडेट्स टाकत असतो, त्यासोबत ऑनलाईन अर्निंग कशी करायची याच्या व्हिडिओ टाकत असतो, योजनांची माहिती टाकत असतो. तर अशा सर्व व्हिडिओसाठी तुम्ही आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर जोश टॉक या कंपनीमध्ये जॉब अपॉर्च्युनिटी असणार आहे, वर्क फ्रॉम होम जॉब आहे. त्यासोबत जे पोझिशन आहे ते प्रोफेशनल हिंदी ट्रान्स्क्रिप्शन तुम्हाला करायचं आहे. त्यासोबत जॉब टाईप जे आहे ते वर्क फ्रॉम होम असणार आहे. एलिजिबिलिटी काय असणार आहे तर बारावी पास किंवा ग्रॅज्युएशनवाला इथं अप्लाय करू शकतो, त्याला एक्सपिरियन्स असो नसो काय प्रॉब्लेम नाही आहे, फ्रेशर सुद्धा अप्लाय करू शकतो. आणि त्या कॅन्डिडेटचं मिनिमम एज जे आहे ते अठरा वर्ष कंप्लीट असलं पाहिजे. मेल फिमेल दोघंही अप्लाय करू शकतो. सॅलरी जी आहे ते तुम्हाला पाचशे ते हजार रुपये पर डे नुसार सॅलरी आहे. इथं लोकेशन जे आहे ते इंडिया रिमोट आहे. रिमोट इंडिया it means की तुम्ही कुठेही बसून काम करू शकता. Work from home job opportunity तुम्हाला ही असणार आहे. ॲप्लिकेशन डेट जी आहे ती ऑलरेडी स्टार्टेड झालेली आहे. त्यासोबत ॲज सून ॲज पॉसिबल माहिती बंद सुद्धा होऊ शकते. त्यामुळे तुम्ही आज व्हिडिओ बघता तर आज किंवा उद्यामध्ये अप्लाय करू शकता. तर सिलेक्शन प्रोसेस जे आहे ते मित्रांनो तो इंटरव्ह्यूवरती सिलेक्शन प्रोसेस होणार आहे. त्यासोबत पोस्ट डिटेल जे आहे ते तुम्ही पाहू शकता. आपण वरतीच आता डिस्कस केलं की पोस्ट डिटेल एक्झॅक्टली काय आहे. त्यासोबत रोल्स अँड रिस्पॉन्सिबिलिटीज काय असणार आहे तर तुम्हाला transcript Hindi audio video recording actually तर तुम्हाला देवनागरी स्क्रिप्टमध्ये तुम्हाला हिंदी ऑडिओ व्हिडिओज दिले जाणार आहेत. तर तुम्हाला बरोबर त्यातली आहे तशी माहिती तुम्हाला हिंदी देवनागरी स्क्रिप्टमध्ये टाईप करायची आहे. तर मित्रांनो याच्यासाठी खूप सारे ए I tools आहेत, त्याच्या त्याचा सुद्धा तुम्ही यूज करू शकता. तर तुम्हाला ग्रामर, पंक्च्युएशन आणि स्पेलिंगवरती जास्त करून लक्ष द्यायचं आहे. आणि काम काम जे असणार आहे ते तुम्हाला टास्क जे दिले जाणार आहे ते तुम्हाला डेडलाईनच्या आधी सर्व टास्क कंप्लीट करायचे आहेत. त्याचसोबत तुम्हाला जे हे काम आहे ते प्रोजेक्ट बाय प्रोजेक्ट बेसिसवरती असणार आहे. एक प्रोजेक्ट संपल्यानंतर तुम्हाला त्याचा पे आउट दिला जाईल, त्याच्यानंतर दुसरा प्रोजेक्ट तुम्हाला दिला जाईल, त्याच्यावरती तुम्हाला काम करायचं आहे. त्याचं मेन स्किल जे आहे ते हेच स्किल असणार आहे की तुमचं रीडिंग आणि रायटिंग चांगलं असलं पाहिजे हिंदीमध्ये, आणि तुम्हाला प्रत्येक गोष्टी समजल्या पाहिजे, तुमचं टाइम मॅनेजमेंट चांगलं असलं पाहिजे. डेडलाईनच्या आधी तुम्ही इंडिपेंडेंटली सगळं काम कम्प्लीट करायला हवं. तर अप्लाय कसं करायचं ते पाहूया. तर अप्लाय करण्यासाठी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. लिंकवर क्लिक केल्यानंतर ना तुम्ही लिंक्डइनच्या प्रोफाईलला याल, तर लिंक्डइनची प्रोफाईल जर तुमची लॉग इन असेल तर तुम्ही डायरेक्ट अप्लाय करू शकता. लॉग इन नसेल तर तुम्हाला लॉग इन करावं लागेल. तर इथं तुम्ही पाहू शकता, इथं त्यांनी पूर्ण माहिती दिलेली आहे. एंट्री लेवलचा जॉब आहे, एम्प्लॉय टाईप कॉन्ट्रॅक्टवर असणार आहे, त्यानंतर जॉब जॉब फंक्शन जे आहे ते ॲडमिनिस्ट्रेटिव्ह असणार आहे. त्यासोबत तुम्हाला इंडस्ट्रीज जे आहेत ते e learning, audio video equipment manufacturing and ट्रा translation and localisation असणार आहे. तर मेन ही कंपनी जी आहे ती गुरगाव हरियाणावरनं आहे. तर पण तुम्हाला इथं रिमोटनी म्हणजे वर्क फ्रॉम होम करायचं आहे, त्यामुळे इथं काही प्रॉब्लेम येणार नाही. तुम्हाला जस्ट अप्लाय नाववरती क्लिक करायचं आहे, तुम्हाला तुमचा रिझ्यूम अपलोड करायचा आहे आणि अप्लायवरती क्लिक करून तुम्हाला हा जॉबला तुम्ही अप्लाय करू शकता. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. तुमच्या ज्या कोणत्या मित्राला वर्क फ्रॉम होमची जॉबची ऑपॉर्च्युनिटीची गरज आहे त्याला हा व्हिडिओ नक्की शेअर करा. Thank you for watching. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.